नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच आहे. तर आजचा व्लॉग आहे बैलपोळ्याच्या नंतरचा दुसरा दिवस. आता तुम्ही विचार करत असाल की मी शेतात कुठे आले, तर चला तर तुम्हाला मी सांगतीये. तर मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्लॉगमध्ये की आमचं गाव जवळच आहे आणि हा व्लॉग शनिवारचा आहे. शुक्रवारी बैलपोळा होता आणि हा शनिवारचा व्लॉग आहे. कालच गावी गेली होती आणि आमच्या शेतात आज कांदे लावायचे होते. आज नाही, उद्या लावायचे आहे. त्यासाठी आम्ही रोजाने काही माणसे म्हणजे कांदे लावण्यासाठी म्हणजे त्यांची उद्याची बुकिंग करून घेतली होती. साठीच आम्ही हे रोप विकत घेतले होते एका शेतकरीकडनं कांदे लावण्यासाठी. तसे आम्हीसुद्धा रोप जे आहे ते टाकलेले आहेत, पण आमचे रोप अजून लहानच आहे आणि त्याला अजून 15 ते 20 दिवस जातील. आणि आमची शेती जी आहे बरीच आहे, बऱ्याच वावरांमध्ये लावायला लागतात, त्यामुळे आम्ही थोडे आधी लावायचेत म्हणून विकत घेतले. त्यासाठी आमच्या घरातली काही माणसं जे आहे आधीच आले होते टू व्हीलरवर. रोप उपटायला सुरुवातसुद्धा केली, कारण की भरपूर रोप उपटायचं होतं उद्याच्या दिवसभराच्या लागवडीसाठी, तेवढं लागणार होतं. आणि मला कांदे तर लावता येत नाही, पण निदान आपण रोप उपटण्याचं तरी काम करू शकतो आणि ते काही जड पण नसतं, खूप हलक्या हाताने आपण ते रोप उपटू शकतो. शेतातलं थोडंफार तरी मला हे एवढं काम जमतं, म्हणजे त्यातलंच हे एक काम आहे. फार मला शेतीतलं नाही जमत, पण जे जमतं ते मी थोडंफार करतेच. आमच्या गावी म्हणजे माझ्या सासरी फार लवकर कांदे लावतात आणि फार मोठ्या प्रमाणात सुद्धा कांदे लागवड होते. असं समजा की कांदे लावणीसाठीच प्रसिद्ध आहे आमचं गाव. मुलं तर घरीच होती आणि सतत पाऊससुद्धा येत होता, त्यामुळं त्यांना आणून जमणार नव्हतं. बघा, पाऊस आला का असं सारखं आम्हाला तिथे गाडी जाऊन थांबावं लागायचं आणि पाऊस गेला की परत शेतामध्ये. हे प्रत्येक शेतकऱ्यांचं रुटीन असतंच असं, तेच तुमच्यासोबत आज मी शेअर करते. फार काय जास्त व्हिडिओ बनवला नाही. त्यानंतर डायरेक्ट आम्ही घरी आलो आणि हे सगळं आम्ही हे माझं सासरचं घर आहे. मी छोटंसं थोडंसं तुम्हाला दाखवते, थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते गावाच्या शेतीचा. हा हॉल आहे आणि आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे आमच्याकडे एवढे सारे कपाटं वगैरे तुम्हाला दिसेलच. मी एक दिवस याच्यावर डिटेल व्हिडिओसुद्धा बनवेल गावच्या घरच्या होम टूरचा. इथे महाराजांची मोठी मूर्ती आहे छान.
आणि इथे बघा धान्यांचे आमचे असे पोते वगैरे असतात. तर शेतकऱ्याचं घर म्हणलं हे तर असणारच. इकडच्या पण रूममध्ये हॉलमध्ये तसंच आहे, ते मी तुम्हाला एक दिवस डिटेलमध्ये दाखवेलच. आणि हे बघा, हे बाहेरचा अंगण आहे आमचं. आणि एवढे असे आम्ही रोप आणलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने रचून घेतलेले आहेत. आता तो टेम्पो जे जास्त हे झाला होता, चिखलाने भरलेला होता म्हणून धुवायला घेतला आहे. आणि आजूबाजूला बघा आमच्या घराच्या समोर अशी झाडं वगैरे लावलेली आहेत, काही फुलझाडं वगैरे सुद्धा आहेत. मी तुम्हाला एक दिवस नक्की दाखवेन. हे बघा, हे पेरूचं झाड आहे आणि हे आमचं छोटंसं सपार बोलतात त्याला. आणि इथे आम्ही चूल वगैरे आहे, इथे सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे होतो आमचा. आणि गॅसवरती फार कमी प्रमाणातच चहा वगैरे आणि थोडाफार कुकर वगैरे लावायचा असेल किंवा पाहुणे रावळे आली तर आम्ही गॅस यूज करतो. आणि हे असं कपाट बनवून घेतले आहे जेणेकरून अन्न जे आहे त्याच्यामध्ये ठेवायला मांजर वगैरे येऊ नये म्हणून असं त्याला दरवाजा करून घेतला आहे.
The next day.
आणि दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. आता दुसऱ्या दिवशी पण मी आल्यानंतर स्वयंपाक केला होता आणि तोच त्यातला रात्रीचा भात होता गरम करून घेतला. आणि सकाळसाठी मी आता शेतात खाण्यासाठी गोड शिरा वगैरे केलेला आहे आणि भाकरी भाजी असं मी केलेलं आहे. आणि आता हेच मी भरून आम्ही मुलं पण कालच आलो ना संध्याकाळी, त्याच्यामुळं मग आता आम्ही निघणार आहे दुसऱ्या दिवशी परत शेतासाठी. घरातलं सगळं किचन वगैरे आवरून घेतलं आहे, बाकी आता काही राहिलेलं नाही आहे. पाण्याचे बॉटल वगैरे घेतलं आहे सगळं. तर आता भेटू शेतामध्ये. शेताचा जास्त ब्लॉक काढलेला नाही आहे, डायरेक्ट जिथे कांदे लावतात तिथं आलेलो आहे. म्हणजे डायरेक्ट 4च्या नंतरचा ब्लॉग आहे हा संध्याकाळचा. आणि इथे शेतात कांदे लावत होते तर इथे बाया गाणं गात होते. म्हटलं चला एक छान त्यांचा एक व्हिडिओ काढावा म्हणून व्हिडिओ काढते मी, तुम्ही पण ऐका. ह्याच्यात जाऊ का?
इकडे बघितलं का तुम्ही?
आता सांग ना मग, काढते म्हणून व्हिडिओ म्हणून.
त्या गाणं गाण्यामध्ये इतक्या मग्न होत्या की त्यांना माहीतसुद्धा नाही मी व्हिडिओ वगैरे बनवते म्हणून, आणि मी कधी आले आणि व्हिडिओ पण बनवायला लागले हे त्यांना माहीत पण नव्हतं. आणि ते त्यांच्याच मस्त आनंदामध्ये कांदे लावता लावता ते गाणे म्हणत होते. मस्त छान असं बघा किती सारे कांदे लावलेले आहेत आणि न थकता न दमता गाणे म्हणत शिवाय आनंदाने
तुका म्हणे माझी बाक,
कांदे लावत आहेत.
चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीव लगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीव लगा पाहू.
ए शिवाचा, ए शिवाचा म्हणू का?
हा म्हणा, म्हण लवकर म्हण.
ए सगळ्यांनी मागे सूर ताल नीट बघा, नाही तर
हा म्हण.
मागे लागलो. ए, कुठे गेला?
हा तुम्हाला जागा देतो.
आणि सगळ्यांनी सुरात माहिती मध्ये जर मला कुठं झालं.
ए म्हण.
सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला.
सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देव दर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देव दर्शनाला.
सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला.
सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला, भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देव दर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देव दर्शनाला.
तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेल पुष्पहार नामाचा गजर, बेल पुष्पहार नामाचा गजर.
तुझ्या मंदिरात गर्दी झाली पार तुझ्या मंदिरात, गर्दी झाली पार, बेल पुष्पहार नामाचा गजर, बेल पुष्पहार नामाचा गजर.
सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी देवा आले देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला.
सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला.
तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहोनिया नयन माझे दीपती, पाहोनिया नयन माझे दीपती.
तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, नयन नयन माझे दीपती,
पाहुनिया नयन माझे सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला.
आजचा Vlog थोडा मोठाच झालेला आहे, कारण की यांचे गाणे वगैरे हे मला सगळं अजिबात कट करू वाटत नव्हतं, व्हिडिओमध्ये टाकावं असं वाटलं, म्हणून मी हा सगळा व्हिडिओ शेअर करत आहे तुमच्यासोबत. बघा कांदेसुद्धा किती फटाफट लावत आहेत. असंच पाण्यामध्ये चिखलामध्ये अख्खा दिवस ते कांदे लावत असतात. सकाळी वाकतात ते संध्याकाळीपर्यंत वाकूनच कांदे लावतात.
सांगा या शिवाला
आणि असं हे महिनाभर 1.5 महिना तरी चालतं, जोपर्यंत कांदे सीझन असतो लावण्याचा.
भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले देवा देवदर्शनाला.
दिवाळीपर्यंत हे असं त्या काम चालू असतं, जे गणपतीपासून स्टार्ट होतं. गणपतीच्या आधीपासूनच सुरुवात झालेली आहे कांदे लागवडीला, तर दिवाळीपर्यंत स्टार्ट होत राहतं किंवा दसऱ्यापर्यंत असतं कांदे लागवड.
शिवदास बोले भोळा तो शंकर, शिवदास बोले भोळा तो शंकर, शरणाले देवा तुला तार तू मजला, शरणाले देवा तुला तार तू मजला.
असं चिखलात वगैरे लावायचं असतात, पाय पण त्यांचे उकलतात सुद्धा, पण तरी ते करतच असतात. खरंच हॅट्स ऑफ आहे शेतकऱ्यांना, आणि खूप मेहनत घेतात. शेतकऱ्यांसारखं कष्ट कुठेच नाही आहे.
दास बोले भोळा तो शंकर, शिवदास बोले भोळा शंकर, शरणाले देवा तुला तार तू मजला, शरणाले देवा तुला तार तू मजला.
शिवदास बोले भोळा तू शंकर, आले तुला
सांगा या शिवाला.
बोला.
आहे ना,
समयाला, देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला माझ्या गणपती रायाला.
शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला माझ्या गणपती रायाला.
ह्यांची तर अशीच एकामागोमाग एक गाणी चालत राहते. चला, माझा व्हिडिओसुद्धा खूप लाँग होत चालला आहे.
ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, 14 विद्यांचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती, 14 विद्यांचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती.
मी इथंच व्हिडिओला पण एंड करते. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनल जो कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक नक्की करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.
माझ्या गणपती राया, गणपती राया.